नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं TP CREATION या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज पाहणार आहोत मराठी गमतीशीर कोडे भाग 10वा. चला तर मग सुरुवात करूया. कोडे नंबर 1, अशी कोणती गोष्ट आहे जी पावसाळ्यात कितीही भिजली तरी ओली होत नाही? ओळखा पाहू मी कोण? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो पाणी. कोडे नंबर 2, दोन अक्षरी माझे नाव, डोके झाकणे माझे काम, ओळखा पाहू मी कोण? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो टोपी. कोडे नंबर 3, माझा जन्म पाण्यात होतो आणि पाण्यात मृत्यूही होतो, ओळखा पाहू मी कोण? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो मीठ.
असा कोणता प्राणी आहे जो सगळी कामे हाताऐवजी नाकाने करतो?
या शब्द कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो हत्ती. तर मित्रांनो, आजचे कोडे कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.